सुटला. बऱ्याच विश्रांतीनंतर 47 सुटला आणि 47 मध्ये लढत चालू झाली.
कोण होतोय सेमीला पात्र? इकडे तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत लढत झाली काटाकीर.
गट क्रमांक 47 चा निकाल. 47 मध्ये लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी सुभाष भाऊ शेलार शापूर ही गाडी विजय झाली. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. 16 48 16 बुवा 51 ते 60 चे गाडी मालक सज्ज राहायचं आहे.
हा थोडं चुकबुल झाला असेल बाबा, सांगा समजून. बघा फौजी काय झाले, फौजी काय झाले?
हा सुद्धा हा चला.